जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध पाहत असताना आज आपण आठव्या दशकातील पाचव्या समासाला सुरुवात करणार आहे. या समासाचं नाव आहे स्थूळ पंचमहाभूते स्वरूपाकाशभेद. चौथ्या समासाच्या शेवटी समर्थ म्हणाले की पंचमहाभूतांपासून ही जी सृष्टीची रचना झाली आहे ती आपण थोडक्यात पाहूया आणि मग पाचव्या समासाला सुरुवात होत आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचमहाभूते, पण त्यातील एक एक तत्व सृष्टीमध्ये कसं दाटून आहे ते समर्थ सांगत आहेत. समासाच्या सुरुवातीलाच ते म्हणतात, केवळ मूर्ख ते नेणे म्हणून घडले सांगणे, पंचभूतांची लक्षणे विशद करुनी. समर्थ म्हणतात, मूर्ख असतात त्यांना पंचमहाभूतांची लक्षणं कळत नाहीत, ते त्यांना जाणत नाहीत, म्हणून स्पष्ट करून सांगणं भाग आहे. समर्थांची ही शैली आहे बोलायची, त्यातून त्यांची ही तळमळ पाहिली पाहिजे की आपण श्रवणाच्या बाबतीत किती जागरूक असावं. असो, समर्थ पुढे म्हणतात, पंचभूतांचा कर्दम झाला, आता नवचे वेगळा केला, परंतु काही एक वेगळाला करून दावू. पंचमहाभूतांचं सृष्टीमध्ये मिश्रण झालेलं आहे, ते वेगळेपणानं दाखवता येत नाही, पण तरीही समर्थ म्हणतायत काही प्रयत्न करून वेगळं करून आपण पाहूया. पर्वत, पाषाण, शिळा, शिखरे, नाना वर्णे लहान थोरे, खडे गुंडे बहुप्रकारे जाणीजे पृथ्वी. आता इथून समर्थांनी वर्णन सुरू केलं की नेमकं काय म्हणजे पृथ्वी तत्व आहे या सृष्टीमध्ये. सुरुवातीलाच ते म्हणतायत, पर्वत, पाषाण, शिळा, शिखरे, वेगवेगळ्या रंगांचे दगड, खडे, गुंडे हे सगळं पृथ्वी तत्वामध्ये येतं. थोडक्यात ज्याला काठिण्य आहे ते पृथ्वी तत्व आहे, पण त्याचाही विस्तार करत समर्थांनी पुढील ओव्या सांगितलेल्या आहेत. नाना रंगांची मृत्तिका, नाना स्थळोस्थळी जे का, वाळुके वाळू अनेका, मिळोन पृथ्वी. पुरे पट्टणे मनोहरे, नाना मंदिरे दामोदरे, नाना देवाळये शिखरे, मिळोन पृथ्वी. सप्तद्वीपावती पृथ्वी काये म्हणून सांगावी, नवखंडे मिळोन जाणावी वसुंधरा.
नाना रंगांची माती, नाना ठिकाणची वाळवंट, अनेक प्रकारची वाळू, हे सर्व काही पृथ्वीच आहे. नाना शहरं, नाना गावं, मनोहर पट्टणं किंवा नाना प्रकारची मंदिरं, रत्नखचित असलेली मंदिरं किंवा दामोदर, अनेक प्रकारची देवालये, त्यांचे शिखर, हे सगळं काही पृथ्वी तत्वामध्ये येतं. प्रत्यक्ष ज्या पृथ्वीवरती आपण राहत आहोत त्याचं वर्णन करताना समर्थ म्हणतात, सप्तद्वीपावती पृथ्वी काये म्हणून सांगावी, नवखंडे मिळून जाणावी वसुंधरा. सप्तद्वीपे असलेली आणि नवखंड मिळून बनलेली ही पृथ्वी म्हणजे या पृथ्वीवरची ही जमीन, हे सर्व पृथ्वी तत्वच आहे. इतकंच नाही, पुढे ते म्हणतात, नाना देव नाना नृपती, नाना भाषा नाना रीती, लक्ष चौऱ्याऐंशी उत्पत्ती मिळून पृथ्वी. वेगवेगळे देव, वेगवेगळे राजे, वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळ्या चालीरीती, इतकंच नव्हे तर चौऱ्याऐंशी लक्ष योनी मिळून पृथ्वीच आहे. नाना उद्वसे जे वने, नाना तरुवरांची बने, गिरिकंदरे नाना स्थाने मिळून पृथ्वी. नाना रचना केली देवी, जे जे निर्मिली मानवी, सकळ मिळून पृथ्वी जाणीजे श्रोती. सरळ सरळ अर्थाच्या या ओव्या आहेत. उद्ध्वस्त झालेली वन तसंच परत एकदा लावली गेलेली वनं किंवा बागा, गिरिकंदर, नाना प्रकारची स्थानं मिळून पृथ्वी तत्वच आहे. देवांनी केलेली सृष्टीरचना आणि मानवनिर्मित सृष्टीरचना हे सगळं पृथ्वी तत्वामध्ये येतं. नाना धातू सुवर्णादिक, नाना रत्ने जे अनेक, नाना काष्ठवृक्षादिक मिळून पृथ्वी. अनेक प्रकारचे धातू, अनेक प्रकारची रत्ने, अनेक प्रकारची झाडे लाकडे, सगळं काही पृथ्वी आहे. आता असो हे बहुवस, जडांश आणि कठीणांश, सकळ पृथ्वी हा विश्वास मानिला पाहिजे. आता याचं वर्णन किती करून सांगायचं? प्रत्येक वस्तू तर स्वतंत्रपणे सांगता येत नाही, पण ज्यामध्ये जडांश आहे, ज्यामध्ये कठीणपणा आहे, तिथं पृथ्वी तत्व आहे असा विश्वास धरला पाहिजे हे समर्थ म्हणतायत. बोलिले पृथ्वीचे रूप आता सांगिजेल आप, श्रोती ओळखावे रूप सावध होऊनी. आता पृथ्वी सांगून झाली, पृथ्वी तत्वाचा विस्तार सांगून झाला. आता आपतत्व म्हणजेच जलतत्वाचा विस्तार पुढे येत आहे. समर्थ म्हणतात, वापी कूप सरोवर नाना सरितांचे जे नीर, मेघ आणि सप्तसागर मिळून आप.
विहिरी असतील, आड असतील, सरोवर असतील किंवा नद्या असतील, अगदी ढगांमधलं पाणी आणि सप्तसागर हे सर्व काही जलतत्व आहे. क्षार समुद्र दिसत आहे, सकळ जन दृष्टीस पाहे, जेथे लवण होत आहे तोची क्षार सिंधू. एक दुधाचा सागर त्या नाव क्षीरसागर, देवे दिधला निरंतर उपमन्यासी. एक समुद्र मद्याचा, एक जाणावा घृताचा, एक निखळ दह्याचा समुद्र असे. एक उसाच्या रसाचा, एक तो शुद्ध जळाचा, एक साता समुद्राचा वेढा पृथ्वी येसी. एवं भूमंडळीचे जळ नाना स्थळींचे सकळ, मिळोन अवघे केवळ आप जाणावे. समर्थ म्हणतायत, खारा समुद्र सगळ्या लोकांना प्रत्यक्ष दिसतो, ज्यातून मीठ निर्माण होतं तो क्षीरसिंधू. पुराणाचा दाखला देऊन समर्थ म्हणतात, एक दुधाचा सागर आहे, त्याचं नाव क्षीरसागर आहे. देवानं तो उपमन्यूला दिलेला आहे. ही पुराणात आलेली गोष्ट आहे की भगवंतानं प्रसन्न होऊन उपमन्यूला दुधाचा सागर दिला. एक समुद्र मद्याचा आहे तर एक समुद्र तुपाचा आहे, एक समुद्र दह्याचा आहे, एक समुद्र उसाच्या रसाचा आहे, तर एक केवळ शुद्ध पाण्याचा आहे. असे सात समुद्र पृथ्वीवरती आहेत असं समर्थ सांगतायत. म्हणजे सात प्रकारांनी जलतत्व पृथ्वीवर व्यापून आहे असा अर्थ जरी आपण घेतला तरीही चालेल. मुख्य जे जलतत्व आहे त्याला समर्थ वेगवेगळ्या प्रकारे मांडतायत की ते तत्व पृथ्वीमध्ये कसं व्यापून आहे. म्हणूनच ते म्हणतात, एवं भूमंडळीचे जळ नाना स्थळींचे सकळ, मिळोन अवघे केवळ आप जाणावे. सगळ्या भूमंडळातील जळ एवढंच नाही तर इतर अनेक ठिकाणांचं सर्व जळ मिळून आपतत्व झालेलं आहे. पुढे समर्थ म्हणतात, पृथ्वी गर्भी किती एक पृथ्वी तळी आवरणोदक, तीही लोकींचे उदक मिळोन आप. इतकंच नाही तर पृथ्वीच्या गर्भामध्येही जल आहे, तसंच पृथ्वीच्या भोवतालच्या वातावरणातही जलांश आहे. हे सर्व जळ आपतत्वामध्येच येतं. नाना वल्ली बहुवस, नाना तरुवरांचे रस, मध पारा अमृत विष मिळोन आप.
अनेक प्रकारच्या वेली आहेत, अनेक प्रकारच्या झाडांमध्ये अनेक प्रकारचे रस आहेत. मध, पारा, अमृत, विष सर्व काही आपतत्वामध्ये येतं. नाना रस स्नेहादिक याही वेगळे अनेक, जळा वेगळे आवश्यक आप बोलीजे. अनेक प्रकारचे रस, तेल याखेरीज अनेक वेगवेगळे रस, जळ आणि त्याशिवायही मृदू असणं, शीतळ असणं, ओलं असणं हे सर्व जे गुण आहेत ते आपतत्वाचे आहेत. सारद्र आणि शीतळ, जळासारिखे पातळ, शुक्लित श्रोणित मूत्र लाळ आप बोलीजे. शरीरामधल्या घटकांबद्दल समर्थ बोलतायत. जे ओलं आहे आणि जे गार आहे, शीतळ आहे, तसंच जळासारखं जे पातळ आहे, असं सर्व काही आपतत्वामध्ये येतं. त्यामुळं आपलं रक्त, आपलं मूत्र, लाळ हे सर्व काही आपतत्वामध्ये येतं. आप संकेते जाणावे, पातळ ओले ओळखावे, मृद शीतळ स्वभावे आप बोलिजे. लक्षणांनी ओळखण्याची ही गोष्ट आहे. जे पातळ आहे, ओला आहे, मऊ आहे, शीतळ आहे, हा स्वभाव जिथे जिथे आहे ते संकेतानं ओळखावं की ते आपतत्व आहे. झाला आपाचा संकेत पातळ मृद गुळगुळीत, स्वेद श्लेष्मा अश्रू समस्त आप जाणावे. समर्थ म्हणतायत आपला घाम, कफ, पडस, अश्रू हे सर्व काही आपामध्ये येतं. जे पातळ आहे, मृदू म्हणजे मऊ किंवा गुळगुळीत आहे, ते सर्व आपतत्वात येतं. पुढे समर्थ तेज तत्वाकडे वळतायत. ते काय म्हणतायत पहा. तेज ऐका सावधपणे, चंद्र सूर्य तारांगणे, दिव्य देह सतेजपणे तेज बोलिजे. तेज कुठे कुठे दिसून येतं? अर्थातच चंद्र, सूर्य आणि तारांगण इथं तेज आहेच. पण समर्थ म्हणतायत इतकंच नाही, तेजोमय दिव्य देहही असतात, तिथेही तेज आहे. वन्ही मेघी विद्युल्लता, वन्ही सृष्टी संहारिता, वन्ही सागरा जाळिता वडवा नळू. आग ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी तेज आहे बरं का. समर्थ म्हणतात अग्नीमध्ये तर ते आहेच, पण मेघात वीज चमकते त्यावेळी त्या ठिकाणीही तेज आहे. सृष्टीचा संहार अग्नीनं होतो तिथेही तेज आहे, तर पाण्याला सागराला जाळणारा वडवानलही तेजाचंच स्वरूप आहे.
वन्ही शंकराचे नेत्रीचा, वन्ही काळाचे क्षुधेचा, वन्ही परीघ भूगोळाचा तेज बोलिजे. शंकराच्या तिसऱ्या डोळ्यात अग्नी आहेच. सर्वांना भक्षण करणारा जो काळ, त्याची भूक असणारा अग्नीच आहे. आणि पृथ्वीच्या भोवतालच्या वातावरणातही अग्नी आहे, तो तेजतत्वानेच आहे. समर्थ पुढे म्हणतात, जे जे प्रकाशरूप ते ते तेजाचे स्वरूप, शोषक उष्णादी आरोप तेज जाणावे. जिथे म्हणून प्रकाश आहे तिथे तेज तत्व आहे. शोषकता किंवा उष्णता यांचा आरोपही तेजतत्वामुळे होतो. एखादी गोष्ट शोषली जाते बघा, किंवा पाण्याची वाफ होते, हे सर्व तेजतत्वामुळे होतं. तिथे उष्णता आहे आणि जिथे उष्णता आहे तिथे तेजतत्व आहे. वायो जाणावा चंचळ, चैतन्य चेतवी केवळ, बोलणे चालणे सकळ वायोमुळे. समर्थ आता वायुतत्वाकडे वळले. वायूबद्दल बोलताना ते म्हणतात, वायू हा चंचळ आहे. चैतन्य वायूमुळं आपल्याला जाणवतं. सर्व शरीराच्या हालचाली, बोलणं, चालणं हे सर्व वायूमुळे होतं. थोडक्यात जिथे आपल्याला हालचाल दिसते तिथे वायुतत्व आहे. समर्थ म्हणतायत, हाले डोले तितुका पवन, काही न चले पवने विण, सृष्टी चाळाया कारण मूळ तो वायो. वायूशिवाय काहीच घडू शकणार नाही. हलणं डोलणं सगळ्या काही क्रिया वायूमुळेच होतात. वायूशिवाय चलनवलन होऊ शकत नाही. सृष्टीतील कोणतीही घडामोड, कोणतीही क्रिया वायूशिवाय घडू शकत नाही. सगळ्याला वायू कारणीभूत आहे. पुढे ते काय म्हणतात पहा. चळण वळण आणि प्रासारण, निरोध आणि अकोचन, सकळ जाणावा पवन चंचळ रूप. चलनवलन, प्रसरण आणि आकुंचन पावणं, निरोध होणं या सगळ्या गोष्टीमागे वायुतत्व आहे. आता समजा लोखंडाची पट्टी आहे, ती तापवली तर प्रसरण पावते, गार झाली तर आकुंचन पावते. प्रत्यक्ष पट्टी हे पृथ्वी तत्व आहे, कारण ते जड आहे, लोखंड आहे. ते तापवलं तर तिथे उष्णता आली आणि तिथे तेजतत्व आलं. पण त्याचं जे प्रसरण होतं किंवा आकुंचन होतं ते वायुतत्वामुळं होतं. इथंपर्यंत सूक्ष्म जाणारा हा विषय आहे.
समर्थ म्हणतात, प्राण, अपान आणि व्यान, चौथा उदान आणि समान, नाग कूर्म कर्कश जाण, देवदत्त धनंजये. ही आपल्या शरीरात असलेल्या प्राणांची नावं आहेत. प्राण, अपान, व्यान, उदान, समान हे पाच प्रमुख प्राण आहेत आणि नाग, कूर्म, कर्कश, देवदत्त आणि धनंजय हे पाच उपप्राण आहेत. हे सर्व वायुतत्वामध्ये येतं असं समर्थ म्हणतायत. जितुके काही होते चळण, तितुके वायोचे लक्षण, चंद्र सूर्य तारांगण वायोची धरता. मगाशी समर्थ म्हणाले की चंद्र सूर्य तारांगण तेज तत्वात येतं, पण त्याची धारणा झालेली आहे ती वायुतत्वामुळे झालेली आहे. अधांतरी आहेत पाहते, ते वायुतत्वामुळे तसे आहेत असं समर्थ म्हणतायत. त्यामुळं जेवढं काही चलनवलन दिसतं, हालचाल दिसते, ती वायुतत्वामुळेच आहे. चंद्र तर स्थिर नाहीच, पण सूर्यही स्थिर नाही आहे आणि इतकंच काय, संपूर्ण तारांगणाला, ब्रह्मांडालाही गती आहे, ती वायुतत्वामुळेच आहे. समर्थ आता आकाशतत्वाकडे वळतायत. आकाश जाणावे पोकळ, निर्मळ आणि निश्चळ, अवकाश रूप सकळ आकाश जाणावे. आकाश कसा आहे? समर्थ म्हणतात पोकळ आहे, निर्मळ आहे आणि निश्चळ आहे. सर्व अवकाश हे आकाशच आहे, अशी सुंदर शब्दकोटी समर्थांनी केली आहे. समर्थ म्हणतात, आकाश सकळास व्यापक, आकाश अनेकी एक, आकाशामध्ये कौतुक चहुभूतांचे. सर्व ब्रह्मांड आकाशानं व्यापलेलं आहे. समर्थ म्हणतात की त्या एकामध्ये सगळं काही व्यापून आहे. आकाश अनेकी एक, पृथ्वी असेल, आप असेल, तेज असेल, वायू असेल, सर्व भूते आकाशामध्ये व्यापून आहेत. आकाशायसे नाही सार, आकाश सकळाहून थोर, पाहता आकाशाचा विचार स्वरूपासारिखा. कुठपर्यंत समर्थ गेले पहा, स्वरूपापर्यंत. आकाशासारखं काहीच नाही, त्याच्या इतकं व्यापक दुसरं काहीही नाही. म्हणून एक प्रकारे या पंचमहाभूतांमध्ये आकाश हे सर्वश्रेष्ठ भूत आहे. समर्थ म्हणतायत, आकाशाचा विचार केला तर आपल्या स्वरूपाशी त्याचं साधर्म्य आढळेल. स्वरूपही असं सर्वत्र व्यापून आहे, स्वरूपही निश्चल आहे, त्याला चलन नाही. आता इथे शिष्य एक आक्षेप उपस्थित करतो, त्याबद्दल समर्थ काय म्हणतायत पहा. तव शिष्य केला आक्षेप, दोहींचे सारखेची रूप, तरी आकाशची स्वरूप का म्हणू नये.
जर आकाशतत्वामध्ये आणि स्वरूपामध्ये इतकं साधर्म्य आहे तर मग स्वरूपालाच आकाश किंवा आकाशच स्वरूप आहे असं का म्हणू नये? आकाश स्वरूपा कोण भेद, पाहता दिसती अभेद, आकाश वस्तूच स्वतःसिद्ध का न म्हणावी? आकाशात आणि स्वरूपात काय फरक आहे? वरवर पाहता काहीही भेद नाही, काहीही फरक नाही. दोघेही अचल आहेत, दोघेही सर्व व्यापक आहेत. मग आकाशालाच स्वतःसिद्ध वस्तू म्हणजे परब्रह्म का म्हणू नये? वस्तू अचळ अढळ, वस्तू निर्मळ निश्चळ, तैसेची आकाश केवळ वस्तूसारखे. परब्रह्माचं वर्णन काय आहे? परब्रह्म अचल आहे, अढळ आहे, निर्मळ आहे आणि निश्चळ आहे. आकाशही तर तसंच आहे, मग त्याला ते ब्रह्म का म्हणू नये? इथे शिष्याचा हा आक्षेप प्रश्न संपतो आणि अर्थातच पुढे याबद्दलचं विवरण आलेलं आहे. तो सर्व भाग आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.